नैराश्य हे धारदार तलवारीवरती बसलेल्या धुळीप्रमाणे असते. धूळ झटकली की तिचं धड पुन्हा धारदार बनते, असे सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त मी एकशिंगे प्रणता बिभीषण, इयत्ता नववी ड ची विद्यार्थिनी, सर्वप्रथमास अभिवादन करते व विषय मांडत आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जीवन व कार्य. शाहीर हा लोकजीवनाशी एकरूप होऊन त्यांच्या कथा व्यथा जाणून घेत असतो. आपल्या शब्दातून त्यांना मोठं रूप देत असतो. शाहिरा शाहिराचं कवन हे फक्त लोकजीवन मांडण्यासाठीच नव्हे, तर कित्येक पिढ्यांनी स्वीकारलेल्या गुलामगिरीच्या जोखडातून त्यांना मुक्त करत त्यांच्यातला सन्मान जागा करण्याचं काम देखील शाहिरालाच करावं लागतं. आणि शाहिराच्या या कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं जागले ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊंनी त्यांच्या लेखनातून, काव्यातून संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचं अग्निकुंड स्वतःच्या शब्द सामर्थ्यानं आणि प्रतिभा कौशल्यानं धगधगत ठेवलं. त्यांच्या याच कर्तृत्वाला सलाम. नाव तुकाराम भाऊराव साठे. एक ऑगस्ट रोजी सांगलीत जन्मलेल्या तुकारामाचे नाव जगभर होईल असे कोणालाही माहीत नव्हतं. पुढे जाऊन हेच तुकाराम जगात अण्णाभाऊ साठे म्हणून जगविख्यात झाले. पुढे जाऊन फक्त पुढे जाऊन हे अण्णाभाऊ साठे जगात अण्णाभाऊ साठे म्हणून जगविख्यात झाले. शिक्षण फक्त दीड दिवस. हो, फक्त दीड दिवस शाळेत जाणारा हा मुलगा, कोणाला माहिती की भविष्यामध्ये याच्याच नावावरती लोक पीएचडी करतील. स्वातंत्र्यानंतरच्या काळात स्वातंत्र्यानंतरच्या काळात उच्चवर्णीयांचे भारतावरील शासन अण्णाभाऊंना मान्य नव्हते. त्यामुळे सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी वीस हजार लोकांना घेऊन मुंबई येथे त्यांनी मोर्चा काढला. त्या मोर्चाची सुरुवात त्यांनी एका घोषणेने केली, ती म्हणजे ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, असं म्हणत त्यांनी या मोर्चाची सुरुवात केली. आजादी झूठी और देश की जनता भूखी याचा अर्थ काय? अ ज्या देशाला सोन्याची चिडिया म्हटलं जायचं, आजही त्या देशात गरिबीचं प्रमाण वाढतच चाललंय. गरिबीच काय हो, भिकाऱ्यांचं प्रमाण सुद्धा आमच्या देशातच जास्त आहे. आजही आमच्या देशात दलितांवरती, स्त्रियांवरती अन्याय अत्याचार का होतोय? आजही आमचा देश कर्जबाजारी का आहे? आजही आमच्या देशावरती कर्ज का? अहो, ज्या देशाला कृषी कृषी प्रधान देश म्हणतात त्या देशात बेरोजगारी बेरोजगारीचं प्रमाण वाढतंयच कसं काय? हे सर्व प्रश्न ते एकाच वाक्यात विचारतात, ते म्हणजे ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. ही स्वातंत्र्यानंतरची एक रोमांचक घटना. दलितांबद्दलची, कामगारांबद्दलचे अनुभव प्रकट करण्यासाठी त्यांनी त्यांच्या लेखणीचा आधार घेतला. एकोण इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये स्थापन झालेल्या पहिल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगीच्या भाषणात अण्णाभाऊ म्हणतात, ही पृथ्वी कोणत्याही शेषनागाच्या मस्तकावरती तरलेली नसून गरीब गोरगरीब, कष्टकरी, श्रमिक, कामगारांच्या तळहातावरती तरलेले आहे, असं म्हणून ते या भाषणाची सुरुवात करतात. या वाक्यातून त्यांची दलितांबद्दलची, कामगारांबद्दलची आत्मीयता दिसून येते. छत्रपती शिवरायांचे विचार महाराष्ट्रातच नव्हे तर रशियापर्यंत देखील पोहोचवण्याचे काम अण्णाभाऊंनीच केले. महाराजांचे विचार रशियापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी त्यांच्या लेखणीचा आधार घेतला. प्रथम मायभू तुझ्या चरणा, छत्रपती शिवबा चरणा, स्मरुणी गातो कवना, स्मरुणी गातो कवना, या ओळींनी ते त्यांच्या लेखणीची सुरुवात करत. या ले या ओळींनी ते त्यांच्या लेखणीची सुरुवात करत. जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, अशा प्रेरणादायी ओळी त्यांनी त्यांच्या लेखणीतून प्रसारित केल्या. आज भारताची शोकांतिकाच म्हणावी लागेल की मोठमोठे नेते फक्त बाबासाहेबांचे, आंबेडकरांचे आणि अण्णाभाऊंचे नाव घेऊन फक्त मतांचाच बाजार करतात, परंतु त्यांचे विचार कोणीही आपलेसे करत नाही. अण्णाभाऊ अशिक्षित दलित, तरीही एकवीस कथासंग्रह, तीसहून अधिक कादंबऱ्या, पोवाडे, लोककथा, लोकगीते, लावण्या ते तर वेगळंच. पोवाडे, लोककथा, लोकगीते, लावण्या ते तर वेगळंच. आज या ठिकाणी मला फकीराचा आवर्जून उल्लेख करावा असं वाटतं. जरी प्रत्येक जण आपल्या भाषणातून त्याबद्दल सांगत असेल, प्रत्येकाला या कादंबरीबद्दल माहीत असेल, तरीही प्रत्येक जण आपल्या भाषणातून त्या कादंबरीचा उल्लेख करताय, कारण आहे त्या कादंबरीचं श्रेष्ठत्व. अशा काही दर्जेदार कादंबऱ्या अण्णाभाऊंनी अशिक्षित असूनही या महाराष्ट्राच्या मातीला दिल्या. आणि आज आमचे भाऊ बहीण दहावीला जात आहेत तरी त्यांना वाचता येत नाहीये, लिहिता येणं तर लांबचीच गोष्ट. ही एक भारताची शोकांतिका म्हणावी लागेल ना. त्यामुळे प्रत्येक शिव, शाहू, फुले, आंबेडकर, अण्णाभाऊंच्या अनुयायांनी आपल्या शिक्षणाच्या जोरावरती या जगात क्रांती घडवून आणा आणि आपल्या क्रांतीच्या माध्यमातून हा वारसा असाच पुढे चालू ठेवा, हा वारसा असाच पुढे चालू ठेवा. मी जाता जाता फक्त एवढंच सांगेल की एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चलवा पुढती, नव महाराष्ट्र निर्गुण जगती, करी प्रकट निजनाव, करी प्रकट निजनाव. धन्यवाद.